पेरू हे सगळ्यांच्या ओळखीचं आवडणारं फळ आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. लहान असताना गाडीवरती चिंच, बोरं, पेरू हे फळ कायम यायचं, त्यामुळे लहान मुलांच्या तर अगदी शाळेपासून परिचित आहे. पेरूमध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स असतात. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणामध्ये पेरूमध्ये असतं. व्हिटॅमिन ए असल्यामुळे निगा राखतं. त्याचप्रमाणे BP, diabetes यासाठी सुद्धा हे फळ जरूर खावं. BP diabetes कंट्रोलमध्ये ठेवतं. कॅन्सरच्या पेशी नियंत्रणात असतात, कॅन्सरपासून दूर ठेवतं. अनेक प्रकारचे वेगवेगळे फायदे पेरूचे आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, ॲसिडिटी दूर होते, पचनशक्ती वाढवतं. बॅड कोलेस्ट्रॉल नाहीसं होतं, रक्ताभिसरणाचं चांगलं काम करतं, हार्टचं रक्षण करतं. असे अनेक फायदे पेरूचे आहेत. तेव्हा हा पेरू आपण साधा कापून त्याच्यावरती लाल तिखट आणि मीठ मिक्स करून असाही आपण खाऊ शकतो. पेरूची चटणी करतात, पेरूची भाजी करतात. आज आपण बघणार आहोत पेरूची भाजी ही रेसिपी. पेरूची भाजी करण्यासाठी पेरू, गूळ, काश्मीरी तिखट, डार्क तिखट, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, लिंबाचा रस, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडेसे मेथीचे दाणे, मोहरी, हळद, जिरं, हिंग, काळी मिरी पूड, धणेजिरे पावडर हे सगळं साहित्य पेरूची भाजी करण्यासाठी आपण घेतोय. प्रथम पेरू चिरून घेऊया. आता आपल्याला बाजारात सर्वीकडे पेरू आढळून येतात. पेरूचा सीझन आहे. प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक फळ हे खाल्लं पाहिजे. अगदी कच्चाही नाही आणि अगदी पक्व झालेलाही पेरू घेऊ नका.
पेरूची बी काढून घेऊया. आपण पेरूची बी काढून घेतली आहे. आता बारीक फोडी करून घेऊया. हा लाल पेरू आहे. लाल पेरूचे हे अनेक फायदे गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात. चिरून घेतला आहे पेरू. हा फोडी करून घेतलेला पेरू आपण आता भाजीसाठी वापरणार आहे. करूया पेरूची भाजी. प्रथम थोडं तेल टाकून घेऊया. मोहरी, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, मेथीदाणा, जिरं, हळद, हिंग, थोडंसं किसून घेतलेलं आलं, पेरूच्या या फोडी टाकून घेऊया. मिरची एकच टाकली आहे स्वादासाठी, थोडं लाल तिखट आणि काश्मीरी तिखट. धणे जिरे पूड स्वादासाठी, लिंबू घेतला आहे, लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि गूळ आंबट गोड होण्यासाठी लिंबू रस आणि गूळ. थोडंसं पाणी टाकून घेऊया. पेरू हा मऊच असतो, जास्त शिजायला वेळ लागत नाही, पण थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यावर तो शिजवून घेऊया, म्हणजे गूळ वगैरे त्यात छान मिक्स होईल. त्याच्यावरती 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. काळी मिरी पूड, थोडंसं मीठ चवीपुरता आणि वरून थोडी कोथिंबीर. परत छान मिक्स करून घेऊया.
5 मिनटं वाफवून घेऊया. थोडी शिजू देऊया. छान शिजली पेरूची भाजी. या भाजीमध्ये थोडासा अंगाशी रस्सा ठेवायचा, कारण ती आंबटगोड भाजी असते, त्यामुळे स्वाद छान लागतो. अगदीच सुकी करू नका. थोडंसं आपण एक पोहा चमचा भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया. भाजीला स्वाद छान येतो. वरून परत थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तेव्हा आपली पेरूची भाजी तयार आहे, आंबट गोड भाजी. तेव्हा तयार झाली आहे आंबट गोड पेरूची स्वादिष्ट भाजी. आता आपण ती सर्व करून घेऊया. तुम्हाला सांगितलं थोडासा रस्सा असा राहू द्यायचा भाजीला, कारण त्याला मस्त आंबट गोडपणा आलेला असतो. एकदम सुकी कोरडी करायची नाही. थोडा रस्सा असलेली आंबट गोड भाजी चव देते. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तेव्हा तयार आहे आंबट गोड स्वादिष्ट पेरूची भाजी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.